नमस्कार. तर काही समाजकंटकांनी अशी डोंगर पेटून डोंगराला आग लागलेली आहे. त्यातून अनेक झाडांचं नुकसान अशा प्रकारे होताना दिसते. आता ही आग आटोक्यात येणं काही शक्य नाही आहे. आंब्याचं पण झाड आहे, ते पण तिथे जळालेलं आहे. आणि या डोंगरावर अनेक प्रकारचे मोर, वानर राहतात. इकडे एक दिसू शकतं आपल्याला की एक मोर जातोय. तर समाजकंटकांनी अशा प्रकारे हे डोंगर सूचना देऊन देखील पेटवलेले आहेत. माननीय पोलीस आणि माननीय वनाधिकारी यांना आवाहन आहे की यावर बंदी घातली पाहिजे आणि योग्य ती कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे. पूर्ण forest चा एरिया, हे आंब्याची झाडं आहेत. हे इकडे एक आंब्याचं झाड पेटलं आहे, इथे पण आग चालू आहे. वन खात्याचे माननीय श्री बडे साहेब आणि आम्ही ही आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही प्रमाणात ती आटोक्यात आलेले दिसत आहेत. तर सर्वांना हात जोडून विनंती आहे की कुणीही असं वनक्षेत्र पेटवू नये.